नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला तर आपण आता निघालो पुण्याला. म्हणजे मी पुण्याला निघाले होते आणि मी माझ्या गावाकडनं सोलापूर स्टेशनला उतरून तिथनं पुण्या स्टेशनला जायचं होतं. आणि माझ्यासोबत माझी मोठी ताई पण होणार आहे, ती अक्कलकोटला राहती आणि ती तिथला सात रस्त्याला वगैरे उतरून ती दुसऱ्या बस पकडून जाणार होती. आम्ही इथं बसनी जाणार होतो आणि फक्त जाण्यासाठी 5-6 जण होतो आणि सोडण्यासाठी बघा टोटल किती 7-8 जण तर आले होते. आणि मामाला अजून मामा तिथे येणार आहेत. आणि हेच असतं खासियत गावाकडचं. आणि प्रत्येकजण जाण्यासाठी तर दोघं तिघंच असतात, मात्र सोडण्यासाठी 10-12 जण असतात आणि घेऊन जाण्यासाठी पण 10-12 जण असतात. आणि इथं शेवाई होते, आमची ताई म्हणली शेवायचे पण व्हिडिओ टाक आणि ते चांगलं दिसत होतं, तू काट घाल म्हणत होती. आणि माझ्या मोठी आजी पण तेच म्हणत होते आणि हे पोस्ट देत होते, कारण ह्यांना व्हिडिओमध्ये मी घेतले नव्हते 2-3 आणि आता घेऊन म्हणजे घेतले, त्यामुळं खूप आनंद झाला. आणि ही मात्र मधी चालती केशव, माझं तर व्हिडिओ टाकलीच नाही म्हणून ती आली. म्हणजे माझी मोठी बहिणीची मुली आहेत, तिघं मुली आहेत आणि एकटाच मुलगा आहे म्हणून लाडाचा आहे म्हणून त्याचे व्लॉग टाकले. आणि ही माझी मोठी म्हणजे मोठी मावशीची मोठी मुलगी, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ही जाता एवढं दिवस ये म्हणलं आली, माझ्याजवळ आली नाही. आता मात्र सोडायला मात्र येत होती, चल मावशी येते येते म्हणून रडत होती. मग त्याला चालतच घेऊन गेलो, एवढं उन्हात चालत आली आणि त्याला घेऊन गेले. त्यानंतर आमच्या गावाचं देवस्थान, ह्या देवामुळंच आपलं हे जेऊर म्हणून देवस्थान आहे. आणि इथं आम्ही देवाला पाय पडण्यासाठी निघाले, बाहेरनंच पाय पडले कारण आतल्या वगैरे जायचं होत नाही. आमच्या घरात मयत झालं तर त्यामुळं मी आत जाणं पण चांगलं वाटत नाही, म्हणून मी माझ्या बहिणीला म्हणले बाहेरनंच बघते, दर्शन करते. आणि ह्याचा देवाचा जत्रा खूप मोठाच होतो आणि खूप भारी होतो. आणि असं होतं की सोलापूर सिद्धेश्वर महाराज कसं दर्शन होतं तसं एवढं त्यापेक्षाही कमी जास्त नाही आहे, पण थोडंफार जास्त होतो. असा हा गावचा जत्रा आहे. आणि गावाचा जत्रा म्हणजे खूप आनंद वाटला. आणि लहानपणी आम्ही इथे येत होतो, मम्मी वगैरे, माझी मोठी बहीण, मामा वगैरे, मामाच्या गावाला म्हणजे लहानपणी खूप आनंद आहे. आणि इथं सर्व फिरून गेलतो आणि इथनंच लांबनं दर्शन घेतले, आत वगैरे गेले नाही. आणि खाली टायमालाच दर्शन चांगलं होतं, तरी मी आत गेलेलं नाही आहे. आणि ती म्हणली बाहेरनं दर्शन कर आणि तुला कुठं व्हिडिओ बनवायचं बनव. आणि ती म्हणली तू सर्वांचं बनव. माझी मावशीची मुलगी व्हिडिओमध्येच येत नव्हती आणि तिचं नाव सोनी आहे, तिला काय नकोच म्हणत होती. आणि माझ्या मामा मामी म्हणजे मामाचं शिक्षण वगैरे इथंच झालं आहे, मामाच्या मुलांचं, मामीच्या मुलीचं आणि मावशीच्या मुलीचं सर्वांचं शिक्षण इथंच झालं आहे. आणि हे शाळा कन्नडा आहे आणि आपल्या महाराष्ट्रासारखं नाही आहे, मंदिरजवळ शाळा वगैरे नाही आहे आणि इथं जवळच आहे आणि जेवण वगैरे फ्री असतात. हे बघा सोडण्यासाठी किती जण आलते, ही तर मध्ये पोजत देत होती आणि बाकीचे मला सोडण्यासाठी आले होते. आणि ती म्हणत होते अक्का म्हणजे ताई तर फक्त व्हिडिओज बनवत होती आणि ती मावशीची मुलगी ती व्हिडिओ बनवते म्हणून ती तोंडाला बांधूनच थांबली होती. आणि आमच्या घरातली सर्वात मोठी बहीण आहे आणि हिला मी म्हणजे माझ्या मोठी मावशीची मोठी मुलगी आणि हिला म्हणत होते आत्ता तर हाय नाही तर हाय तर बोल, बाय तर बोल म्हणलं, ते शेवटी म्हणली बाय म्हणून.
आणि माझे मामा आले आणि मामा प्रत्येक वेळी इथंच नाही, आता आम्ही मोठे झाले, आम्हाला काय वाटत नाही. लहानपणापासून, जेव्हा आम्ही लहानपण होते ना, तेव्हापासून आम्हाला पैसे देतच होते. असं नाही पैशासाठी आपण आशावर बसतो मामाच्या, तसं काही नाही. आणि जे मामाच्या पैशाचा आनंद असतो ते प्रत्येक जणांना माहिती आहे. आणि माझे मामा प्रत्येक जणांना खाली जाऊच देत नाहीत. 50 तर असू दे, 100 तर असू दे आणि भले काही पण असू दे, आम्हाला प्रत्येक जणांना देतात. आणि माझी बहिणीचे मुलं म्हणत होते नको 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 म्हणून, आणि तो मात्र मध्ये आला मला पाहिजे म्हणून. नंतरची म्हणून तो नको, मग त्यांनीच घेतला आणि त्यांनीच लई लाडाचा होता, मग त्याला एकट्यालाच दिले, बाकीचे त्यांनी पण घेतले. मग मामा म्हणत होते ते घे लवकर, ऊन लागलं, गाडी वगैरे येईल म्हणून. मग मला पण म्हणले तू पण निघणार आहे का म्हणून. सर्वे निघालो होतो आणि बसचं वेटिंग करत होतो आणि तेवढ्यात बस आले आणि सर्वे बाय म्हटले. आणि बाय म्हणता म्हणता म्हणत होते इथं पण व्हिडिओ स्टार्ट केली. माझी आजी पण आलती आमच्याला सोडण्यासाठी. आजी तर खूप आनंद झालती, कारण तिची आठवण वगैरे मी घेऊन चालले होते म्हणून. आणि आजी खूप खुश झालती. आणि त्यानंतर बसमध्ये बसलो, बसमध्ये पण थोडं व्हिडिओ वगैरे बनवलो आणि सर्वांनी म्हणजे हॅप्पी एन्जॉय केलं. हा मोमेंट खूप आनंद असतो आणि प्रत्येक स्त्रीला आणि प्रत्येक मुलगीला असं वाटतं की माहेरचा आठवण हा खूप महत्त्वाचा असतो. आणि मला पण तसंच वाटलं, कारण एवढ्या दिवसांनी नाही नाही म्हणलं तर 7-8 वर्षानंतरच मी गावाला गेलं असेल आणि ते पण एक रात्र आणि अर्धा दिवस थांबले, त्यामुळं खूप आनंद झाला होता. आणि त्यानंतर बस निघालं आणि निघता निघता सर्वजण म्हणजे बसमध्ये एन्जॉय केलं, थोडंफार व्हिडिओ वगैरे बनवलो आणि लास्टला बसलो होतो, काही टेन्शन नव्हतं. मात्र बस वगैरे खूप हैराण होत होतं, पण जागा भेटलं. आणि हे मधी मधी पोच देत होतो, आम्ही चाललो चाललो होतो, व्लॉग बनव व्लॉग बनव, आणि त्याचं थोडं व्हिडिओ केले. आणि माझी ताई म्हणत होती त्यांना सांभाळ, कारण त्यांनी लई मधी हात घालत होता. त्यानंतर हे सांगितले आणि बघा बस वगैरे रिकाम होतं, कर्नाटक बस एवढं गर्दी नसतात. त्यानंतर माझी मुत्तू म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा म्हणत होते कार येऊ लागले, माझे कारचे पण व्हिडिओ टाक. आणि त्यानंतर थोडं फार कारचे पण व्हिडिओ टाकले आणि त्याला आनंद वाटण्यासाठी कारचे व्हिडिओ टाकले. नक्की सांगा हा व्हिडिओ कसं बनला. Thank you.